नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 8 ऑगस्ट 2025. मी म्हणलं होतं ना, 8 तारखेपर्यंत शेतकऱ्यांना कामं आटपून घ्या. आता तुम्ही बघा, सगळ्या विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, 6 आणि 5 11 जिल्ह्यामध्ये. आणि तुम्हाला सांगतो मी कुठं आहे, तर मी आहे लोणारचं सरोवर. ते हे पाहू शकता, हे लोणारचं सरोवर आहे आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. हे पाहू शकता, हे लोणार या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी देखील पाऊस सुरू आहे. आणि या ठिकाणी आज आता 8:45 वाजलेले आहेत आणि आता शेतकऱ्याला सांगू इच्छितो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोणार आहे. आता लोणारमध्ये म्हणजे आता 9च्या नंतर खूप जोरात पाऊस पडणार आहे, म्हणून हा बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी, लोणार तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. योगायोगाने ह्या लोणार या ठिकाणी म्हणून सांगतो. त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर आज 8 तारखेला म्हणजे आज बऱ्याच ठिकाणी, काही ठिकाणी आता 9ला पाऊस सुरू होईल, काही ठिकाणी 10ला होईल, कुठं 11ला होईल, कुठं 12ला होईल, कुठं दुपारून होईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला मी म्हटलं होतं ना, 11 ऑगस्ट पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, सगळ्यांना जीवदान ठरणारा असा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग सांगायचं झालं तर हा पाऊस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडे हा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय झालं की मी काल श्रीरामपूरकडे गेलो.